ये तो जो छोटा फोन जे आका वापरत होते त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल महादेव मुंडेंचं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण सुरुवातीला मी स्वतःच त्या ठिकाणी काढलेलं आहे तत्पूर्वी कोणी या प्रकरणावरती बोलत नव्हतं हो सर्वात अगोदर मी बोललेलो आहे दहा गुंठे फक्त बारा लाखात खरंच का होय टीआरएस डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे दहा गुंट्यांचे प्लॉट प्रत्येक प्लॉट कंपाऊंड आणि लोखंडी गेट तीस अंतर्गत रस्ता लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे आपले प्लॉट आहेत दौंड तालुक्यातील कुरकुम पांढरेवाडी या ठिकाणी जवळच एम आय डी सी पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती तर स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती आताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा येत आहे ना मग प्लॉट बुक करायला